अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्याप्रमाणे वेतनश्रेणी द्यावी, ग्रॅच्युटी आणि एक रकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावीत, या आणि अन्य मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज Kolhapur आतील दाभोळकर कॉर्नर इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली. शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला.
अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी गेली अनेक वर्ष आंदोलन सुरू आहे. मात्र शासनानं त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्यानं पाहिलेलं नाही. त्यामुळे तुटपुंजा पगारात कोणतीही सेवा शाश्वती मिळत नसल्यानं अंगणवाडी कर्मचारी संतप्त झालेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज दाभोळकर कॉर्नर इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दाभोळकर कॉर्नर सिग्नलचा रस्ता चारही बाजूनं रोखून धरल्यानं वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. अंगणवाडी कर्मचारी आपल्या न्याय मागण्यांसाठी सातत्यानं आंदोलन करत आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप देखील केला होता. नागपूर इथल्या विधानसभा अधिवेशनावर मोर्चाही काढला होता. त्यावेळी सरकारनं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. तसंच सर्वोच्च न्यायालयानंही या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी दिली पाहिजे असे आदेश दिले आहेत. परंतु सरकारनं आपला शब्द आणि सुप्रीम कोर्टाचा आदेशही पाळला नाही, असं सतीशचंद्र कांबळे यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेतून 1,500 रुपयांची भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं वेतन पाहिजे असं सांगत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा जनरल सेक्रेटरी शुभांगी पाटील यांनी दिला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात दिलदार मुजावर, इर्शाद फरास, जयश्री पवार, भारती चव्हाण, उषा मगदूम, आनंदी कांबळे, रेखा पाटील, मीना पवार, बनाबाई वाडकर यांच्यासह अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.